अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण पाहणार आहोत हळदीचे पाच जबरदस्त एक हजार एक टक्का प्रभावी उपाय. गुरुवारी करा आणि याचा एकदा नक्कीच अनुभव घ्या. आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळद आणि अक्षता हातात घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे काम प्रामाणिक अंतःकरणाने आणि तुमच्या चांगल्या मनाने केल्यास तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळेल आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी ब्राह्मणाला चणा डाळ, हळद, पिवळे कपडे, बेसनाचे लाडू दान करा. यासह गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये हळद शिंपडल्याने तुमचे अर्धवट राहिलेले काम पूर्ण होऊन जाईल. गुरुवारी तुम्ही कोणत्याही शुभकार्यासाठी जात असाल तर प्रथम गणेशजींना हळदीचा टिळा लावा आणि नंतर हळदीने कपाळावर टिळा लावून बाहेर पडा. असे केल्याने तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतात. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात आनंद असावा आणि तुमचा जोडीदार तुमच्यासोबत सुखी असावा असे तुम्हाला वाटत असेल तर गुरुवारी संपूर्ण शरीरावर हळदीचा लेप लावा. त्यानंतर हळद मिश्रित पाण्याने अंघोळ केल्याने तुमच्या आयुष्यात आनंद आणि वैवाहिक संबंधामध्ये गोडवा जाणवतो. गुरुवारी हळदीच्या पाच पूर्ण गाठी घ्या आणि लाल कापड घ्या, त्याचा बंडल बनवा आणि तुमच्याजवळ ठेवा. घरातील आर्थिक कमतरता हळूहळू दूर होऊ लागते. गुरुवारी करा हळदीचे हे पाच जबरदस्त उपाय. लक्ष्मी तुमच्यावर कृपाळू असेल तर दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी पुरून टाका आणि नंतर नवीन गाठी त्यामध्ये ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.